आदरणीय तुपे सर गेली अनेक वर्ष या सामाजिक चळवळीमध्ये काम करतात. केडगावला माझं माध्यमिक शिक्षण झालं अंबिका विद्यालयामध्ये आणि माझं सगळं लहानपण केडगावमध्ये गेलं आणि म्हणून तुपे सरांचे आणि माझे अगदी जुने ऋणानुबंध आहेत. नंतर मी पुण्यामध्ये राहायला आलो, ते जवळच चंदननगरला आम्ही राहतो. सरांनी मला सांगितलं की अशा प्रकारचा वधूवर मेळावा आज इथे आयोजित केला आहे आणि याच्यासाठी आपण उपस्थित राहावं, म्हणून खरं तर आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. आपण सगळेजण पालक आहात आणि पालकांच्या दृष्टीनं दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, एक मुलांचं शिक्षण आणि दुसरं लग्न. आता क्वचित मुलं आईवडिलांना लग्न जमवण्याची संधी देतात, नाही तर बहुतेकदा मुलंच ती जमवतात. परंतु पालकांचं एक कर्तव्य असतं की आपल्या मुलाला चांगली मुलगी मिळावी, आपल्या मुलीला चांगला मुलगा मिळावा आणि त्यांचा संसार चांगला झाला. आणि म्हणून चांगली स्थळं एकमेकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं कुणीतरी एक चांगला मध्यस्थी असणं गरजेचं असतं. 2006-7ला IT क्षेत्र एकदम बूममध्ये होतं आणि अनेक मुलं मुली परदेशामध्ये नोकऱ्या करत होते आणि मग भारतातल्या बहुतांशी लोकांना आकर्षण असायचं की मग आपली मुलगी परदेशात जाईल, तिकडचं सोयरीक मिळाली, तिकडचं स्थळ मिळालं. काही संसार व्यवस्थित झाले, पण त्या काळामध्ये अशा प्रकारची काही फसवी स्थळं, परदेशात नोकरीला आहे वगैरे वगैरे असं सांगणाऱ्यांचा सुळसुळाट फार मोठ्या प्रमाणावर झाला होता. आणि मग अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की कुणीतरी खात्रीशीर माणूस असावा, कुणीतरी मध्यस्थी असावा ज्याला या सगळ्या कुटुंबाची माहिती घेतलेली. मुलींच्या आईवडिलांना तर ते फार टेन्शन असतं की अरे आपली मुलगी ज्या घरात जाते त्याची आपल्याला व्यवस्थित ओळख असावी. आणि मुलाच्याही आईवडिलांना हल्ली टेन्शन झालं. आता तर आमच्या नगर भागात तर असं झालंय, प्रत्येक गावात 30 ते 32 वयोगटातली, नगर काय सगळीकडे, सोलापूरला तर लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला. आता कलेक्टरला एवढंच काम आहे का पोरं पोरींची लग्न जमवायची? टीव्हीला बातमी होती, ABP माझाला बातमी होती, तरुण पोरं घोड्या बिड्यावर बसून कलेक्टर ऑफिसला मोर्चा घेऊन गेली आणि प्रश्न होता आमची लग्न जमत नाहीत, आता आम्ही काय करायचं, इथपर्यंत येऊन ठेपलेलं आहे. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये मार्ग काढणं ही जबाबदारी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग मी तुमच्या मुलाला मुलगी बघतो, मग कुठून तरी लांबून ते स्थळ आणलेलं जातं, मग ते नवरदेवाच्या आईवडिलांकडनं अगदी पैसे घेतले जातात, मोठ्या प्रमाणावर रक्कम घेतली जाते, मग ते 2-6 महिने ती मुलगी राहते, नंतर 6 महिन्यानंतर ती निघून जाते. असे अनेक प्रकरणं वर्तमानपत्रातून आपण वाचत असाल. अशा वेळेला गरज असते नातेसंबंध पाहून, त्यांचं शिक्षण पाहून, त्यांचा बाकीची सगळी गोष्टीची चौकशी करून योग्य स्थळ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आणि त्याच्यामध्ये अशी पारदर्शकता. मी आता बघतोय की तुम्ही थेट नंबर पण वाचून दाखवता. बहुतांशी स्थळांचे नंबर बिंबर दिले जात नाही. वेबसाईटवरती तुम्ही बघा मग या, अशा प्रकारची माहिती दिली जाते. पण केवळ व्यावसायिक उद्देश लक्षात न घेता एक सामाजिक उपक्रम म्हणून कुटे सरांनी हे काम सुरू केलंय. या कार्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. एखादं लग्न जमवणं, तो संसार उभं राहणं हे एक फार पुण्याचं काम आहे आणि मला वाटतं ते पुण्य कुटे सरांना नक्की मिळेल आणि आपण ज्या उद्देशाने इथं आला तो आपलाही उद्देश सगळ्यांचा सफल होईल. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कुटे सरांनी जी सामाजिक चळवळ उभी केली त्यालाही माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.